जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की 1 रुपया भरून शेतकऱ्यांनी फॉर्म पीक विमा काढलेला होता. त्या शेतकऱ्यांसाठी आता पीक विमा हा दुसरा टप्पा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तरी शेतकरी बांधवांनो, हा कोणत्या कोणत्या जिल्ह्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे ते आपण आता जाणून घेऊयात. आताच कृषी मंत्र्यांनी संकेत दिले आहे की काही जिल्ह्यांमध्ये दुसरा टप्पा हा लागू करण्यात आलेला आहे. तो टप्पा सरसकट हा विम्याचे पैसे हा जमा होणार आहे. महाराष्ट्रातील कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण आता बघूयात. तर कोणत्या जिल्ह्यात किती हे पीक विमा हा मंजूर झाला आहे आणि सरसकटच हा पीक विमा वाटण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपण कोणकोणते जिल्हे यामध्ये पात्र आहेत त्या जिल्ह्यांची यादी आता आपण बघूया. कोणकोणते जिल्हे याच्यामध्ये आहेत ते आपण बघूयात. मराठवाड्यातील आणि विदर्भातील, कोकणातील जे जिल्हे आहेत त्यांची यादी आपण आता बघूयात. चला तर मग, कृषी मंत्र्याचे संकेत, शेतकऱ्यांना टेन्शन घ्यायची गरज नाही आता, कारण की सरसकट हा पीक विमा जमा होणार आहे. तर बघा, 64 लाख शेतकऱ्यांचा 6.4 लाख शेतकऱ्यांना हा 64 लाख शेतकऱ्यांना मिळणार 2.55 कोटी. तर बघूया आपण, गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी पीक विमा खात्यावर येण्याची वाट पाहत होते. अखेर काही जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू झाली आहे. काही जिल्ह्यापूर्वी यवतमाळपासून वितरण करण्यास सुरुवात झाली आहे. लातूर, परभणी या जिल्ह्यांमध्ये देखील सुरू आहे. त्यानंतर आता प्रतीक्षेत असलेल्या हिंगोली, नांदेड या ठिकाणी पीक विम्याचे वितरण सुरू आहे. यात हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यामध्ये अग्रिम पीक विमा अर्थात पीक विमा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आली होती. त्यानुसार याचबरोबर बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या जिल्ह्यातही पीक विमा वितरण सुरू झाले आहे. या धाराशिव जिल्ह्यात 0.6206 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे हे वितरण सुरू आहे. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे कॅल्क्युलेशन करण्यास सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांना कॅल्क्युलेशन झाले होते अशा शेतकऱ्यांना धुळे जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वितरण सुरू आहे. त्यानंतर जळगाव जिल्ह्यात अनेक शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत असून अनेक शेतकऱ्यांना क्लेम केल्यानंतर तशी कॅल्क्युलेशन अपडेट आहे. या जिल्ह्यात कॅल्क्युलेशनची प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान उर्वरित जळगावसह इतर जिल्ह्यांमध्ये कॅल्क्युलेशनची प्रक्रिया सुरू आहे. या जिल्ह्यांमध्ये देखील लवकरात लवकर पीक विमा वाटण्यास सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे. तसेच सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूरसह ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे असून शेतकऱ्यांच्या वैयक्तिक क्लेम कॅल्क्युलेशन अद्याप अपडेट दाखवत असल्याचे चित्र आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे हे जिल्ह्यांची नावे दिलेली आहेत. या जिल्ह्यामध्ये आता दुसरा टप्पा हा लागू होणार आहे आणि वाटपाला सुद्धा सुरुवात होणार आहे. जवळपास काही जिल्ह्यांमध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, तुमचा जिल्हा यामध्ये जिल्ह्याचे नाव आले की नाही ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.